ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
शाळेची फी भरा नाहीतर परीक्षेचे हॉल तिकीट मिळणार नाही अशी भूमिका चोपडा येथील कस्तुरबा माध्यमिक विद्यालयाने घेतली आहे. गायत्री विनोद पाटील हिची निम्मी फी बाकी असल्याची मागणी संस्थेने केली. शासनाने मुलींना मोफत शिक्षण देऊ केले आहे. असे असताना कस्तुरबा माध्यमिक विद्यालयात मुलीकडून फी वसुली सुरू आहे. फी न भरल्यास परीक्षेसाठी बसू दिले जाणार नाही असे शाळेतर्फे सांगण्यात आले. या संदर्भात मुलीचे वडील विनोद पाटील यांनी शासनाकडे तक्रार दिली आहे. त्यांनी या संदर्भात दिलेली माहिती पुढील प्रमाणे.
आपण बघत असाल, मी विनोद सुधाकर पाटील, राहणार वेले, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. मी सर तोपर्यंत रिसीट हातात घेणार नाही, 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 नाही. तुम्ही घ्या ना, तुम्ही रिसीट घ्या, मला तोपर्यंत रिसीट द्या. हातात नाही घ्यायचं ना बेटा, हातात रिसीट नाही, नाही, मी रिसीट ताब्यात तोपर्यंत घेणार नाही.
बाईट नंतर घेऊ मग आपण. बाईट नंतर द्या मग.
कस्तुरबा महिला समाज संचलित कस्तुरबा माध्यमिक विद्यालयामध्ये गेल्या अनेक वर्षापासून माझी मुलगी शिकते. आपण पाहत असाल की दरवर्षी अत्यंत गरीब, अत्यंत बी पी एल वर्गातल्या सामान्य कुटुंबातल्या मुद्दा विद्यार्थ्यांकडनं इथे फी वसूल केली जाते आणि ही फी अवैधरित्या आहे. कालच आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली. आपण बघत असाल की माझ्या मुलीला एका क्षुल्लक फीसाठी दोन हजार रुपये फीसाठी रिसीट हॉल तिकीट दहावीचं दिलं गेलं नाही. त्याच्यामुळे तिची मानसिक स्थिती अत्यंत बघत असाल आपण, शाळेतून वर्गातून विद्यार्थ्यांना टाळलं जातं, इथे फी वसूल केली जाते. आणि महाराष्ट्र शासनाचा नियम आहे की सर्वांना शासनाने फी माफ केलेली आहे, पण या शाळेत या कस्तुरबा महिला माध्यमिक विद्यालयामध्ये सर्वच विद्यार्थ्यांकडनं अवैधरित्या फी वसूल केली जाते आणि गोरगरिबां विद्यार्थ्यांवर अन्याय होतो. आजपर्यंत माझ्या मुलीला हॉल तिकीट दिलं गेलं नाही, म्हणून मी आज लढा देण्यासाठी माननीय राज्याचे मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब, शिक्षण मंत्री साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील, आपल्या चोपडा विधानसभाचे आमदार चंद्रकांतजी सोनवणे महाशय, जिल्हाधिकारी महोदय, शिक्षणाधिकारी महोदय यांना विनंती करतो की यांनी या शाळेची रीतसर चौकशी करावी. या शाळेचे भलेच संस्था चालक हे मोठे राजकारणी असतील, पण मी एक सामान्य माणूस म्हणून माझी आपणा सर्वांना विनंती आहे, सर्व पालकांना आणि सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की ही जी अवैध फी घेतली जाते प्रत्येक विद्यार्थ्याकडनं, ही यांनी वसूल करू नये. यंदाची फी परत करावी आणि यांनावर यांच्यावर कायदेशीर सनद मार्गाने गुन्हे सुद्धा दाखल करावे. मुख्याध्यापक, सर्व वर्ग शिक्षक, संस्था चालक, चेअरमन आणि सर्व संचालक मंडळ यांच्यावर गुन्हे दाखल करावे अशी मी आपल्या परिवारातर्फे मागणी करतोय. मी आज आत्मदहन करणार होतो, पण आज शालांत परीक्षा असल्यामुळे, दहावीचा पेपर असल्यामुळे या महत्त्वाच्या परीक्षेत व्यत्यय नको म्हणून मी इथे कोणतेही आंदोलन या ठिकाणी स्थगित करत आहे. पण माझी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की माझ्या मुलीवर होणारा अन्याय म्हणजे महाराष्ट्रातल्या सर्व मुलीवर होणारा अन्याय आहे. एक प्रकारे हा अन्याय अजून सुद्धा पाहिलं असेल, मुख्याध्यापक साहेब आज चालले गेले पण मला अजूनही हॉल तिकीट मिळाले नाही, प्रवेशपत्र मिळालं नाही. जोपर्यंत प्रवेशपत्र मिळत नाही तोपर्यंत मी माझ्या मुलीला कसं आत जाऊ देऊ याचा जाब आपण पत्रकार महोदयांनी, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आपण यांनी यांना विचारावा. आणि या संदर्भात माझं आंदोलन हे शांततेच्या मार्गात या यापुढे सुरू राहील. मी आणि माझा परिवार लढा देत राहील. आपण मुख्याध्यापक साहेबांना या संदर्भात जाब विचारावा.
ताज्या बातम्या विचार नव्हे त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.